श्री Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहिलेलं आहे. या ब्लाऊजची साईज ही चेस्ट ही 40 आहे आणि फुल चेस्ट ही 44 आहे. तर या ब्लाऊजमध्ये बरेचसे चेंजेस आहेत, छोटे छोटे टिप्स आहेत, 4 महत्त्वाच्या टिप्स आहेत. तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पहिल्यांदा अगोदर व्हिडिओ पाहायचा आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज मी पूर्ण स्टिच करून दाखवणार आहे फिनिशिंग सहित. कमी वेळेमध्ये जास्त काम करायचं आहे आणि तेही फिनिशिंग सहित. आता इथे बघा, गळ्याला गळा जो आहे आणि हा मुंडा आहे त्याला आपण इथे कोणतीही पट्टी वापरणार नाही आहोत किंवा गोटही करणार नाही आहोत. ते फक्त आपल्याला पलटी करायचं आहे, परंतु ते फिनिशिंग सहित कसं येईल याविषयी मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येणार आहेत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अगोदर आपल्याला इथे बॅक साईड तयार करायची आहे. बॅक साईड तयार करण्यासाठी बॅक साईडचा मेन कपडा आपण खाली ठेवलेला आहे, त्यावरती असं अस्तर ठेवलेलं आहे आणि एक साधी टीप मारून घेत आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे दाब टीप मारायची आहे. दाब टीप मारताना शिलाईचा जो कपडा आहे तो अस्तरच्या खाली आला पाहिजे, अशा पद्धतीने इथे आपण कमरेची साईड आपण फोल्ड करून घेतली. त्यानंतर इथे आपल्याला गळ्याला टीप मारायची आहे. गळ्याला टीप मारून झाल्यानंतर दोन्ही मुंड्यांना टीप मारायची आहे. दोन्ही मुंड्यांना टीप मारण्यासाठी अगोदर आपल्याला व्यवस्थित मार्किंग करणं गरजेचं आहे. हे बघा, मी असं जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. दोन्ही शोल्डर अगदी बरोबर आहेत का हे काळजीपूर्वक चेक करायचे आहे, कारण नंतर चान्सेस नाही आहे शोल्डर कमी जास्त करण्यासाठी. त्यामुळे इथे अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन आपण इथे मुंड्याला असं परफेक्ट आखून घेतलेलं आहे आणि त्या आखलेल्या लाईनवरूनच आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारल्यानंतर उरलेला कपडा कट करून घेऊन नॉचेस देऊन आपल्याला ते व्यवस्थित असं टीप मारून घ्यायचं आहे आणि नॉचेस दिल्यानंतर आपल्याला ते असं म्हणजे उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ बाजू आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे बघा, आपण पूर्ण अशी टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा आतील जो कपडा आहे, मेन जो कपडा आहे तो अशा पद्धतीने उलटवून घ्यायचा आहे. मेन बाजू आपल्याला वरती आली पाहिजेत, अशा पद्धतीने आपण ते उलटवून घेतलेलं आहे. त्यानंतर ते अगदी प्लेन करायचं आहे. असं हे बघा, असं व्यवस्थित हाताने थोडंसं साफ करायचं आहे, फिनिशिंग आणायची आहे त्याला. आणि त्यानंतर आपल्याला इथे गळ्यावरती आणि साईडला मुंड्यावरती आपल्याला अशी बारीकशी वरून टीप मारायची आहे.
एकदम नाजूक टीप मारायची आहे. हे बघा, इथे गळ्याला टीप मारून झाली आणि इथे मुंड्याला सुद्धा टीप मारायची आहे. टीप मारताना अगदी फिनिशिंग सहित टीप मारली गेली पाहिजे. हे बघा, सारखं म्हणजे हाताने असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच टीप मारायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान फिनिशिंग आलेलं आहे. आता इथे नेहमीप्रमाणे आपण टक्स मारून घेत आहोत. 2 इंच शिलाईचं मार्जिन सोडून मध्य करून दोन्हीकडे 2 हे टक्स मारून घेत आहे. म्हणजे इथे आपली बॅक साईड ही पूर्ण तयार झाली. इथे कुठेही पट्टी लावायची गरज पडलेली नाही. फिनिशिंग सहित ही बॅक साईड तयार झाली. आता आपल्याला फ्रंट साईडसुद्धा याचप्रमाणे आपल्याला पलटी करायची आहे. हे बघा, सरळ कपडा खाली ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि आता आपल्याला गळा आणि मुंडा पलटी करून घ्यायचा आहे. त्यासाठी गळ्याच्या बाजूला अशी मार्किंग केली, त्याच पद्धतीने मुंड्याच्या बाजूलाही मार्किंग केली आणि शोल्डर व्यवस्थित मोजून घेतलं, कारण शोल्डर परफेक्ट मोजून घेणं इथं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला कुठलीही पट्टी लावायची नाही किंवा गोटसुद्धा लावायचा नाही. त्यामुळे जे काय परफेक्शन असेल ते इथेच करायचं आहे. म्हणजे मागचा आणि पुढचे शोल्डर हे अगदी परफेक्ट झाले पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, मी टीप मारली आणि त्यावरती अजून आपण दाबटीपसुद्धा मारून घेतली. बघा, इथे आपला पुढचा फ्रंट भागसुद्धा तयार झाला. इथे दोन्ही फ्रंट भाग तयार झाले. आता मेन गोष्ट आहे टक्सची. मेन टक्स हा 5 इंचावरती घ्यायचा आहे आणि तो उंचीला 3 इंच घेतलेला आहे. मेन टक्स हा रुंदीला 1-1 इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे 4 टक्समधलं अंतर हे 2.25 इंच 2.25 इंच असं घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे 2.25 इंच 2.25 इंचावरती मार्किंग केली आणि ते सगळे पॉईंट्स असे जोडून घेतले, एक बटन पट्टीकडे, एक कमरेकडे आणि एक मुंड्यामध्ये. आणि रुंदीला हा टक्स अर्धा इंच घ्यायचा आहे. एक मेन टक्स 1 इंच घ्यायचा आहे आणि बाकीचे जे आहेत ते 3 टक्स अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि तेच मार्किंग आपण दुसऱ्या पार्टवरती अशा पद्धतीने उमटवून घ्यायचं आहे, ते परत आखण्याची गरज नाही. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही तेच मार्किंग जर पुन्हा याच्यावरती उमटवून घेतलं तर दोन्ही साईडचं मार्किंग एकदम परफेक्ट येतं. आता बघा, हा मेन टक्स जो आहे तो मी मारून घेतला. त्यानंतर इथे बघा बटनपट्टीकडचा टक्स मारून घेतला, त्यानंतर कमरेच्या साईडचा टक्स मारून घेतला आणि त्यानंतर मुंड्याकडचा टक्स इथे आपण मारून घ्यायचा आहे. इथे आपले टक्ससुद्धा परफेक्ट मारून झालेले आहेत. बघा, तुम्ही इथे पाहू शकता खूप छान परफेक्ट टक्स मारले गेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टवरती सुद्धा टक्स मारून घ्यायचे आहेत.
बघा तुम्ही इथे पाहू शकता आतल्या बाजूने सुद्धा कुठे सुद्धा एकही टीप दिसत नाही. तुम्ही पाहू शकताय अगदी परफेक्ट आपण इथे टक्स मारून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जोडायच्या अगोदर दोन्ही पार्ट एकसारखे आहेत का ते एकदा चेक करायचे आहे. जो कोणता मोठा असेल तो थोडासा कट करायचा आहे आणि ते आपल्याला क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. क्रॉसपट्टीसुद्धा फोल्ड पद्धतीनेच लावायची आहे. त्यासाठी आपण वरचा भाग सरळ ठेवलेला आहे, त्यावरती क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि क्रॉसपट्टीमध्ये वरचा भाग सगळा गुंडाळून घेऊन खालच्या बाजूने टीप मारली आहे आणि तो भाग आपण नंतर बाहेर काढलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा अगदी परफेक्ट क्रॉसपट्टी ही जोडली गेलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी क्रॉसपट्टी ही जोडली. हे भाग जे थोडंफार वाकडे तिकडे झालेले असतात ते सरळ करायचे आहे आणि आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावायची आहे. तर बघा इथे हुकलूक पट्टी लावताना मी दाखवत नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तर बघा आता इथे आपली हुकलूक पट्टीसुद्धा तयार आहे. तुम्हाला जर हुकलूक पट्टीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा अशा पद्धतीने इथे आपली हुकलूक पट्टीसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता फिनिशिंग सहित पुढचा भागही तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडायचा आहे. शोल्डरसुद्धा आपल्याला फोल्ड पद्धतीने जोडायचे आहे. त्यामुळे हे बघा ही उलटी बाजू जी आहे ती ठेवलेली आहे आणि त्यावरती परत पुढच्या भागाची उलटी बाजूच ठेवलेली आहे. अशा पद्धतीने एक टीप मारून घ्यायची. पाव इंचापेक्षा सुद्धा कमी टीप मारायची आहे कारण इथे आपण शोल्डर फोल्ड करत आहोत. त्याच पद्धतीने दुसरा भागही ठेवून घ्यायचा आहे आणि थोडं पाव इंचापेक्षा कमी अशी टीप मारायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा इथे शोल्डरसुद्धा फोल्ड झालेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला नेहमीप्रमाणे शोल्डर जोडायचे आहे. तर इथे बघा अर्ध्या इंचावरती आपण शोल्डर जोडून घेत आहोत. व्यवस्थित इथे डबल टीप मारायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे आपलं शोल्डरसुद्धा जोडून झालेलं आहे. आता वेळ आली आहे फिटिंगची. तर फिटिंग करताना चारी भाग हे एकसारखे झाले पाहिजेत. पुढचा मागचा भाग हा एकसारखा आहे का तो चेक करायचा आहे, नाहीतर काखेतला जॉईंट हा खालीवर होतो. इथे आता स्लीवलेस ब्लाऊज आहे, परंतु याचेही चारी भाग चेक करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी इथे चारी भाग इथे बघा व्यवस्थित चेक करून घेत आहे. तर अगदी व्यवस्थित आहे. तर आता आपल्याला एक कवर शिलाई मारायची आहे, त्यामुळे ही सरळ बाजूने मी शिलाई मारली आणि बघा आतल्या बाजूने पाव इंचावरती एक टीप मारायची आहे. तर इथे आपली कवर शिलाई झाली. याच पद्धतीने दुसरीकडे सुद्धा कवर शिलाई मारून घेतली आणि आता फिटिंगची वेळ आहे. कमरेची साईज ही 36 साईज आहे, ती मोजून घ्यायची आहे. जिथे कुठे 36 भरत आहे तिथून पुढचं उरलेलं अंतर मोजायचं. तर बघा इथे 5 इंच भरत आहे, तर 5 इंचाचे 4 भाग करायचे म्हणजे 1.25 इंच झालं. तर 1.25 इंचावरती मार्किंग करायची खालच्या बाजूला. आणि त्यानंतर आता बघा पहिल्या बटनापाशी म्हणजे छाती घेर आपला 40 इंच आहे, तर 10 इंचावरती मार्किंग करायची.
आणि फुल बस्ट आहे 44 तर 11 इंचावरती मार्किंग करायचं आणि हे तिन्ही पॉईंट्स असे व्यवस्थित जोडायचं आहे. बघा तुम्ही इथे फिटिंगची परफेक्ट लाईन आलेली आहे. इथे 2-3 लाईन अशा ओढून घ्यायच्या, फिटिंगच्या टिपा मारायच्या एकसारख्या. तर बघा आता इथे तुम्ही पाहू शकता आतल्या बाजूने फिनिशिंग अतिशय सुंदर आलेलं आहे. आता इथे मी फिटिंगच्या टिपाही मारून दाखवलेल्या आहेत, एकसारख्या टिपा मारायच्या आहेत म्हणजे ते क्लायंटला जर कमी जास्त असेल तर उसवायला बरं पडतं. तर बघा अशा पद्धतीने इथे आपलं पूर्ण फिटिंगसुद्धा झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकही टीप दिसत नाही. इथे क्रॉसपट्टी जोडलेली आहे तीसुद्धा आपण फोल्ड पद्धतीने जोडलेली आहे. शोल्डर जोडलेला आहे तो सुद्धा फोल्ड पद्धतीने जोडलेला आहे. कुठेच एक सुद्धा शिलाई दिसत नाहीये. तुम्हाला इथे इंटरलॉकचीही गरज नाही किंवा तुमच्या ब्लाऊजचे कितीही धागे निघत असतील तर तुम्ही या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुम्हाला कोणतीच प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने इथे आपला फुल बस्ट 44 असलेला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. या ब्लाऊजमध्ये कटिंग करताना सुद्धा चेंजेस आहेत आणि टक्स मारताना सुद्धा चेंजेस आहेत त्या आणि हे चेंजेस केले तरच हा ब्लाऊज हा प्रॉपर बसणार आहे. हा ब्लाऊज क्लायंटने घालून बघितला, त्यांना अतिशय सुंदर बसला. त्यांना कुठेच या अगोदर ब्लाऊज व्यवस्थित बसत नव्हते, परंतु आपल्याकडे हा ब्लाऊज व्यवस्थित बसला, त्यामुळे क्लायंटसुद्धा खूप खुश झालं. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत येऊन हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.